कप केकने घेतला जीव, विषबाधेमुळे सख्ख्या बहीण भावाचा मृत्यू. कोल्हापुरातील धक्कादायक घटना. कोल्हापूर जिल्ह्यातील चिमगाव इथल्या सख्ख्या बहीण भावांचा काल सायंकाळी विषबाधेमुळे मृत्यू झाला आहे. श्रेयांश रणजित आंगज वय वर्ष पाच आणि काव्या रणजित आंगज वय वर्ष आठ अशी दोघांची नावे आहेत. कालपासून दोन्ही भावंडांना उलट्या आणि मळमळ असा त्रास जाणवत होता. मुरगुड आणि कोल्हापूर इथल्या खाजगी दवाखान्यात त्यांच्यावर उपचार झाले होते, पण त्यांनी उपचाराला योग्य प्रतिसाद दिला नसल्याने दोघांचीही प्राणज्योत मालवली होती. या घटनेची नोंद कोल्हापूर सी पी आर चौकीत झाली असून दोघांना अन्नातून विषबाधा झाल्याचा प्राथमिक अंदाज डॉक्टरांनी व्यक्त केला आहे. या घटनेबाबत पोलिसांनी अशी माहिती दिली आहे की चिमगाव कागल येथील रणजित अंगज पत्नी आणि दोन मुलांसमवेत राहत होते. चिमगाव येथील रणजित नेताजी अंगज यांच्या घरी नातेवाईकांनी मुलांना खाण्यासाठी कप केक आणला होता. हा केक रणजित यांच्या मुलांनी खाल्ला. दोन दिवसांपासून त्यांचा लहान मुलगा आणि श्रेयांश, मुलगी काव्या यांना उलटी आणि मळमळ असा त्रास व्हायला लागला. श्रेयांश याला मुरगुडमधील खाजगी दवाखान्यात आणलं. डॉक्टरांनी मुलाला तपासलं आणि मुलाचा मृत्यू झाल्याचं सांगितलं. चिमगाव येथे त्या मुलांवर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यानंतर मुलगी काव्याला देखील त्रास जाणवू लागला. तिला सुद्धा सायंकाळी मुरगुड येथील दवाखान्यात दाखल करण्यात आले, पण ती उपचारांना प्रतिसाद देत नव्हती. त्यामुळे तिला कोल्हापूर येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्या रुग्णालयात देखील तिची प्रकृती खालावत गेली आणि तिचा मृत्यू झाला. Bureau report, S B N Marathi, Kolhapur.